नमस्कार मित्रांनो, तर आपण आता पहा शेतामध्ये शेळ्यांच्या पिल्ल्यांचा पाला करण्यासाठी आलेलो आहे. तर मी आता एक शेळ्यांच्या एक अशी उपयुक्त माहिती सांगणार आहे. जर आपल्या शेळीला पिल्लांना जर जुलाब होत असेल आणि औषध उपचार करून जर त्याचा काही उपयोग होत नसेल तर त्याच्यासाठी पहा एक सिसम नावाची वनस्पती आहे. ही पहा, ही ती वनस्पती आहे, सिसम नावाची वनस्पती आहे ही. या सिसम नावाच्या वनस्पतीचा हे असा पाला काढायचा, हे असा याचे पाला तोडायचा पाला आणि याचा आहे ना मिक्सरमध्ये किंवा वाटून असा ज्यूस बनवायचा मस्त बारीक चांगला. आणि हा ज्यूस बनवायचा आणि ज्या शेळ्यांना पिल्ल्यांना जुलाब वगैरे होत आहेत त्यांना हा सिसमचा पाला आहे ना त्याचा मस्त ज्यूस करून सकाळ संध्याकाळ असा दोन टाईम पाजायचा आहे. पहा ही वनस्पती आहे, ही सिसम म्हणतात याला आमच्याकडे. हे पहा, हे झाड आहे त्याचं, सिसमचं झाड आहे आणि याचा पाला जुलाबासाठी खूप उपयुक्त आहे. तर हा पाला आहे ना दोन दिवस याचा दोन तीन दिवस ज्यूस करून पाजा शेळ्यांना, किंवा औषधी वनस्पती आहे आणि ह्या औषधी वनस्पतीचा शेळ्यांच्या जुलाबासाठी खूप उपयोग होत आहे. तर हा कुणाला माहीत नसेल तर नक्की हा आयुर्वेदिक आहे आणि हा आयुर्वेदिक उपचार नक्की करू शकता तुम्ही. दोन तीन दिवस शेळीला हा जर ज्यूस जर पाजला करून याचा तर शंभर टक्के तिला तिला तिथं आहे ना त्या जुलाबाच्यापासून तिचं नक्की हे होईल, बरी होईल. त्याच्यामुळे ही वनस्पती आहे पहा, चांगली पहा, तुमच्याकडं असेल. हिला सिसम म्हणतात. हे असा पाला असतो पहा त्याचा, हे पहा असा पाला आहे त्याचा. ही सिसम वनस्पती आहे आणि ही खूप आयुर्वेदिक आहे. तुमच्या गाईला म्हशीला कशाला पण जुलाब होऊ द्या, याचा फक्त ज्यूस करून पाजायचा. एक दोन तीन दिवस जर चांगला ज्यूस करून जर पाजला तर याचा खूप चांगला रिझल्ट येत आहे मित्रांनो. आणि ही वनस्पती शेतामध्ये बांधामध्ये कुठं पण येते, त्याच्यामुळं सहज तुम्हाला मिळून जाईल शेतामध्ये कुठे पण. हे पहा सर्व वनस्पती मी दाखवलेली आहे. हे असं त्याचं खोड वगैरे असते आणि हे पहा असा पाला असतो त्याचा. तर तुम्ही छोट्या पिल्ल्यांना मोठ्या जनावरांना कोणाला पण याचा पाला तुम्ही देऊ शकता. याचा ज्यूस कसा करायचा लक्षात आलं का? याचा पाला काढायचा, बारीक बारीक सगळं पाला तोडून काढायचा, एका बारीक भांड्यामध्ये घ्यायचा भांड्यामध्ये घ्यायचा तो पाला स्वच्छ धुवून काढायचा आणि स्वच्छ पाला धुतल्याच्या नंतर आहे ना आपल्या मिक्सरमध्ये म्हणा किंवा मग पाट्यावरती, आता पाटे जुने राहिले नाही म्हणायला, तर मिक्सरमध्ये याचा बारीक मस्त ज्यूस करायचा चांगला.
आणि हा ज्यूस आहे ना, शेळीला म्हणा, तुमच्या बकरीला, कोणत्याही जनावराला जर जुलाब होत असेल तर नक्की ह्या पाल्याचा उपयोग करा. हे पहा, असा पान पाला आहे त्याचा, पाठीमागून असा दिसतो आणि पुढच्या बाजूने हे असा दिसतो पहा. तर हे पहा, असा याचा पाल्याचं झाड आहे आणि नक्की याचा उपयोग करा. हा आयुर्वेदिक आहे, वनस्पती आहे आणि याचा खूप चांगला रिझल्ट आहे. तर एक दोन तीन दिवस नक्की आपण याचा जर शेळ्यांना, जनावरांना, मोठ्यांना जर उपयोग केला, ज्यूस करून जर पाजला तर तुम्हाला औषधाचा वगैरे काहीच खर्च येणार नाही. हे आयुर्वेदिक आहे, आपण घरी तयार करू शकतो. शेतामध्ये कुठे पण हे झाड भेटतं. याला सिसम म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे वेगळं नाव असेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, अभिनंदन सर्वांचं. आणि मा आणखीन माझ्या नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. धन्यवाद, खूप खूप अभिनंदन.